कोणी प्रवासाला निघाला असेल तर आपण म्हणतो हॅपी जर्नी, कारण तो प्रवास सुखकर व्हावा हीच आपली अपेक्षा असते. पण हा प्रवास अंतिम प्रवास होणार असेल तर, आणि तेही सतर्कतेमुळे. दक्षिण एक्सप्रेसने निघालेला शशांक रामसिंग राज आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन रेल्वे स्टेशनवर आला. ते रेल्वे स्टेशन होतं सिकंदराबाद. स्टेशनवर आई, वडील, बहीण, भाऊ आणि मित्र आपतसखी या सगळ्यांनी त्याला निरोप दिला आणि त्यांनी देखील लवकरच भेटू असं आश्वासन दिलं. बुधवारला ही गाडी दक्षिण एक्सप्रेस म्हणून भाग्यनगरहून दिल्लीकडे जायला निघालेली आणि शशांक सिकंदराबादला गाडीत चढला. पण नियतीला काही वेगळंच मान्य असेल तर दक्षिण एक्सप्रेसच्या या गाडीत रात्रीच्या वेळेस जनरलच्या डब्यात झोपलेला असताना त्याला काही चाहूल लागली. रात्रीचे तीन वाजले होते. ओझरतं पाहिलं तर एकाच बोगीत चार जिहादी युवक चोरी करताना त्याच्या नजरेस पडले. झोपेतून जागवायला कारणही तसंच होतं. त्याच्याच पॅन्टच्या खिशात पर्स आणि मोबाईल चोरताना त्याला चाहूल लागली होती. चोरी होते आहे हे बघून शशांकने गोंधळ घातला. चोरांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण ट्रेनमधील प्रवासी जागे झाले. आता या चार जिहादी चोरांना आपली चोरी पकडली जाते की काय म्हणून त्यांनी एकत्र येऊन शशांकला बेदम मारहाण केली. प्रथम दर्शनी पाहणाऱ्या जणू काही शशांकच चोर आहे असंच वाटायला लागलं. त्यांनी त्याला वाटेल तसं मारलं. छाती, पोट, डोकं आणि संवेदनशील जागेवरही बेदम मारहाण केली. तो जखमी होऊन पडला. बेशुद्ध अवस्थेत होता तरी देखील ते जिहादी चोर त्याला मारतच राहिले. हा सारा प्रकार नागपूर रेल्वे स्टेशन पासून साठ किलोमीटर पहिले सेवाग्राम जवळ धावत्या गाडीत झाला. खरं तर रेल्वे पोलिसांना दक्षिण एक्सप्रेसमध्ये घडलेल्या या हत्येची माहिती इथेच मिळाली आणि उपचार न मिळाल्याने त्या हिम्मतवान प्रतिकार करणाऱ्या युवकांना दम सोडला. आरोपींनी केलेल्या मारहाणीमुळे शशांक गंभीर रूपाने घायल झाला. तो ट्रेनमध्ये तसाच पडून राहिला. वेळेत त्याला वैद्यकीय उपचार देखील मिळाले नाहीत. जीव गमवावा लागला. त्यावेळेस रेल्वेत जे उपस्थित सुरक्षाकर्मी होते त्यांनी कंट्रोल रूमला सूचना दिली. रेल्वे पोलिसांनी ट्रेनमधल्या सगळ्या प्रवासीयांना डब्यातच थांबण्यास सांगितले. खाली उतरण्यास मज्जाव केला आणि गुरुवारी सकाळी सव्वा नऊ वाजता ही ट्रेन नागपूर स्टेशनवर पोहोचली. तिथेच शशांकचे शव पोस्टमार्टमसाठी मेयोच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले.
इकडे रेल्वे पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोहम्मद फयाज, सय्यद समीर, एम शम्माराव आणि मोहम्मद अमान अकबर या चार जिहादी आरोपींना ताब्यात घेतलं. पण सखोल पोलिसांच्या चौकशीनंतर एकच गोष्ट प्रवाशांच्या मार्फत समोर आली. जेव्हा शशांक चोर चोर ओरडत होता तेव्हा तो एकटाच आहे आणि चोरांची संख्या जास्त आहे, त्यात ते सगळे जिहादी आहेत हे पाहून डब्यातील उपस्थित हिंदू एकत्रित येऊन चोरावर हावी झाले नाहीत किंवा शशांकच्या मदतीला देखील ते धावून गेले नाहीत. थोडक्यात काय तर प्रसंग चुकीचा असला तरी समोर जिहादी आहेत हे पाहून हिंदूच मूग गिळून गप्प बसण्याच्या सवयीमुळे एका तरुण हिंदू युवकाला आपला जीव गमवावा लागला. हिंदूंचे हे असेच वागणे अजून किती प्रसंग उभे करतील आणि किती लोकांचे जीव जातील या प्रश्नावर नक्की व्यक्त व्हा. Sudarshan मराठीच्या प्रेक्षकांसाठी अशाच खऱ्याखुऱ्या बातम्या घेऊन आम्ही पुन्हा येऊ. तोवर नमस्कार.